आपल्यासोबत माजी राज्यमंत्री अनिल पटेल साहेब, तसेच माजी आमदार संजय पाटील वाकचौरे, तसेच शिवाजी बँकेचे चेअरमन रवींद्र पाटील काळे साहेब आहेत. साहेब, आपले SAMBHAJINAGAR Samachar न्यूज चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम पटेल साहेब, आज आपण जी रॅली काढली त्याला मतदारांचा प्रतिसाद कसा मिळत आहे?
दिवसेंदिवस डबल होत चाललेला आहे. आपण पाहिलं असेल कालची रॅली, परवाची रॅली, आणि लोकांमध्ये एक उत्साह आहे की ह्यावेळेस बदल हा निश्चित करायचा आहे आणि लोक मनापासून कार्यकर्त्यांना साथ देत आहे.
पण आता असं बोललं जात आहे की आपण आणि आपल्या सर्व सहकारी आणि पदाधिकाऱ्यांनी प्रचार कार्यात आघाडी घेतल्यामुळं विरोधकांची पायाखालची वाळू सरकल्याची दिसत आहे, चित्र निर्माण झाले आहे आणि आता आपली आपला विजय हा निश्चित होणार असून नगराध्यक्षपदासह सर्व उमेदवार हे काँग्रेसचे निवडून येतील, याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
त्यांचं महलच वाळूवर उभा होता, त्यामुळे वाळू तर केव्हाच सरकणारच आहे आणि वाळू माफियाच त्यांचे उमेदवार आहेत. हे हे तुम्ही लक्षात घ्या, पाहिजे तर कोट करा, त्यांचे सगळे उमेदवार वाळू माफिया आहे आणि हा माफिया राज पैठणमध्ये होऊ द्यायचा नाही म्हणून आम्ही सगळे एकत्र आहोत.
त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही कुठं दहशतवाद केला आणि कुठं गोळ्या घातल्या, तर हे त्यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीनुसार तर ते असा आरोप करीत आहे की आम्ही कुणा कोणाला गोळ्या घातल्या, दहशतवादमध्ये आम्ही काय दहशतवाद केला.
ते गो गोळ्या गोळ्या घालायची वाट पाहिजे का? बीड होऊ द्यायचं का तिथलं सारखं एखादा अजून कुठला आणायचा आहे इथं? पाचवडपर्यंत दहशतवाद तुमचा आलेलाच आहे, पैठणला यायला किती वेळ लागेल? आणि आणि भ्रष्टाचार तर तुमचा धरणामध्ये पाणी नसेल इतकं तुमचा भ्रष्टाचार आहे.
ही जर बाजू थांबवायची असेल तर केवळ आणि केवळ राष्ट्रवादी काँग्रेसची जे आघाडी आहे या या माध्यमातून आम्ही ते रोखलेलं आहे, रोखलं जाणार आहे, हे मी आपल्याला सांगू इच्छितो.
शेवटच्या मतदारांना आपण काय आवाहन करणार?
नाही, मतदारांना एकच विनंती आहे का आपला पाण्याचा प्रश्न असेल, सकाळी वेळेवर पाणी येणे, स्वच्छता होणे आणि लाईट व्यवस्थित लागणे. आपण पहा, लाईट नुसते खंबे उभे आहेत, त्याच्यावर बल्ब नाही, लाईटमध्ये लाईट बिलं भरलेले नाही आहेत. पाण्याच्या बाबतीतलं पाहिलं तर पाणी रात्री तीन वाजता चार वाजता येतं, स्वच्छ पाणी येत नाही. आणि हे सगळं जर नीट करायचं असेल तर मला खा माझ्या वेळेसची जी नगर परिषद होती, सोमनाथरावच्या काळामध्ये जी नगर परिषद होती, तशी नगर परिषद परत एकदा आम्हाला पैठणला करायची आहे. आणि त्याच्यासाठी काँग्रेसचा उमेदवार जो आहे इतका सक्षम उमेदवार, इंजिनियर आहे आणि त्यांच्या काही कल्पना आहे, त्यांचं काही
जे काँग्रेसची उमेदवारी घेऊन नगर नगर नगराध्यक्षपदाच्या निव निवडणुकीसाठी सुदैवी योगेश जोशी या उभ्या आहेत, यांना वाढता प्रतिसाद मिळत आहे आणि यांच्यासाठी आपण शेवटचं काय आवाहन करणार?
नाही. काँग्रेस सर्व जाती धर्माला घेऊन चालणारे पक्ष आहे, त्यामुळे कोणी एका विशिष्ट मत जातीच्यासाठी मत मतं मागत असतील तर ते बिलकुल चूक आहे. आणि काँग्रेसची आयडिओलॉजीच ही आहे का आत्तापर्यंत सगळ्या जाती धर्माच्या लोकांना त्यांनी उमेदवारी दिलेली. मायक्रो मायनॉरिटीच्या माझ्यासारख्या माणसाला दोनदा आमदार मंत्रिपद केलं. सुदैवी जोशी या ब्राह्मण जरी असल्या तरी ते आज काँग्रेसच्या आयडिओलॉजी बरोबर आहेत. त्यामुळे सगळ्या जाती धर्माचे कार समाज असतील, मोची समाज असेल, तुमचा नावी समाज असेल, ह्या सगळ्यांच्या उमेदवाऱ्या, मराठा समाज असेल, या सगळ्यांच्या उमेदवाऱ्या काँग्रेस पक्षाने पैठण शहरामध्ये दिलेल्या आहेत.
आणि नगराध्यक्ष या आपण जे दिलेल्या आहेत काँग्रेसच्या, त्या उच्च शिक्षित आहेत आणि त्या त्यांच्यामध्ये ती कर्तव्याची जाण आहे. त्यांच्या बोलण्यावर असं जाणवतं आहे की त्यांना एक आदर्शमय पैठण घडवायचं आहे. या संदर्भात आपण काय म्हणणार?
नाही, जे स्वप्न सोमनाथरावचं होतं, जे माझं होतं किंवा पैठणकरांचं होतं की पैठणला ऐतिहासिक, सांस्कृतिक, धार्मिक, पर्यटनचा दर्जा मिळवून द्यायचा आणि त्या माध्यमातून पैठणचा विकास करायचा. धरण पाण्या उशेशी पण आपल्याला पाणी मिळू शकत नाही. नाथाघरची उलटी खूर झाली, असून नाथ मी अनाथ असं झालेलं आहे. त्यामुळे आज आपण जे करतोय हे त्यांच्या माध्यमातून आम्हाला काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर घेऊन पैठणची व्यवस्थित बांधणी करायची. पैठणच्या ज्या गरजा आहेत लहान गरीब लहान सहान माणसाच्या, त्यांना नगरपालिकेत चक चकरा मारायचे काम पडणार नाही, त्यांना घरी बसल्या ऑनलाईन बांधकाम परवानग्या मिळतील. ह्या सगळ्या गोष्टीची जाण आम्ही मतदाराला देत आहोत. त्याच्यामुळे लोक लोकांचा वाढता पाठिंबा आम्हाला आहे.
आपले खूप खूप आभार, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.